आहात मित्रांनो? बरे आहात ना? तर आपण आपल्याला आता तर फटाफट जॉईन व्हा. तर हा फटाफट लाईव्ह. तर मित्रांनो, आपण पहिल्यांदा आता लाईव्ह घेतलेला आहे. तर मी म्हटलेलं आता घरी आलेलो फिरायला. तर तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आता लाईव्ह घेतलं त्यासाठी जर तुम्हाला घराचा व्हिडिओ पाहिजे असेल, आपलं घर केवढं झालं आहे ते, जर तुम्ही तो व्हिडिओ पहिला बघितला नसाल तो तो पण बघा. खाली तुमका गावतलो चॅनलमध्ये, चॅनलच्या लिस्टमध्ये जाऊन बघा. तर चला कमेंटमध्ये पण नक्की सांगा की तुमका घराचा व्हिडिओ हवो की नको. मी वाचतले सगळ्यांची कमेंट. तर लाईव्ह एक जण झालो लाईव्ह जॉईन. ठीक आहे, ओके, होतच जॉईन. तर अजूनपर्यंत नाही आहे. तर चला मग, बाय बाय.